राज्यात गेले 10 दिवस सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या मंगल पर्वाची सांगता आज अनंत चतुर्दशीनं होत आहे. 10 दिवसांच्या मुक्कामानंतर श्री गणरायाला आज भावपूर्ण निरोप दिला जाणार आहे. मुंबई, पुण्यासह विविध शहरांमध्ये सार्वजनिक तसंच घरगुती गणपतींचं विसर्जन आज होणार आहे. विसर्जनासाठी प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. विविध ठिकाणी स्थानिक प्रशासनानं सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबईत शहर आणि उपनगरात मिळून 70 नैसर्गिक स्थळं आणि 290 कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन केलं जाणार आहे. गिरगाव चौपाटी, दादर चौपाटी, जुहू चौपाटी इथे मोठ्या मूर्ती असलेल्या गणपतींचं विसर्जन करण्यात येईल. विसर्जनस्थळी निर्माल्य, कलश, नियंत्रण कक्ष, निरीक्षण मनोरे, रुग्णवाहिका अशा सुविधा करण्यात आल्या आहेत. कृत्रिम तलावांमध्ये विसर्जनाला प्राधान्य द्यावं असं आवाहन महापालिकेनं केलं आहे. महापालिकेचे 10,000 अधिकारी कर्मचारी आज कार्यरत असणार आहेत. विसर्जन मिरवणूक सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मुंबई, पुण्यासह सर्वच शहरांमध्ये पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. मुंबईत मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.